आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची सभा 20 एप्रिल रोजी आयोजित करण्यात आली असल्याची माहिती आमदार मेघना बोर्डीकर यांनी दिली आहे. महादेव जानकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून नरेंद्र मोदी यांच्या सभेची मागणी होत होती. शनिवार 20 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता नरेंद्र मोदी यांची परभणी लोकसभा मतदारसंघासाठी जाहीर सभा होणार आहे. ही सभा शहराच्या बाजूला असलेल्या एखाद्या मोठ्या मैदानावर घेण्यात येणार असल्याची माहिती देखील देण्यात आली. या जागेची पाहणी सुरू करण्यात आली असून जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासन देखील कामाला लागण्यात आल्याचं सांगण्यात आलंय.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
पंचशिलाचं पालन करा, विपश्यना करा, हाच बुद्धांचा विचार आहे, असं मत वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टचे अध्यक्ष पूज्य भदंत डॉक्टर पूर्णचाई पालव धम्मो यांनी परभणीत बुद्धमूर्ती वाटप प्रसंगी व्यक्त केलं आहे. वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट यांच्या सहकार्यानं थायलंड येथून संबोधी अकादमीला बुद्ध विहाराच्या करिता बुद्धरूप मूर्ती प्राप्त झाल्या होत्या. त्या बुद्धमूर्ती वाटपाचा कार्यक्रम आज शनिवार 13 एप्रिल रोजी परभणीतल्या बी रघुनाथ सभागृहात संपन्न झाला. यावेळी पूज्य भदंत डॉक्टर पूर्णताई पालव धम्मो यांच्यासह डॉक्टर मिथिला चौधरी, समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे, पूज्य भदंत इतिपोन पोकियानुल, पूज्य भदंत पय्याबोधी, पूज्य भदंत धम्मशील, पूज्य भदंत मोगलायन, पूज्य भदंत बोधी धम्मो, BS Sahadrao, Kamalakar Kamble, Chandrashekhar Wadmare, doctor Siddharth Bhalerao आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील अपक्ष उमेदवार समीर दुधगावकर यांनी आज घनसावंगी तालुक्यातील विविध गावांचा दौरा केला. यामध्ये ग्रामस्थांशी त्यांनी संवाद साधला आहे. जवळपास 80 गावातील ग्रामस्थांनी समीर दुधगावकर या भूमिपुत्राला साथ देण्याचा निर्धार व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार समीर दुधगावकर हे सातत्यानं मतदारसंघ पिंजून काढताना दिसत आहेत. आज घनसावंगी तालुक्याच्या दौऱ्यावर समीर दुधगावकर यांनी कुंभार पिंपळगाव, राजा टाकळी, जांब समर्थ, ढवळे हदगाव, डोंगरगाव या गावांना भेटी दिल्या. तसंच कुंभार पिंपळगाव इथं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन देखील करण्यात आलं. या कार्यालयामध्ये 80 गावातील ग्रामस्थांची बैठक संपन्न झाली. यामध्ये विविध गावातील जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, चेअरमन, सरपंच आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी माजी मंत्री, माजी खासदार ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर, डोंगर पिंपळाचे डॉक्टर गणेश तौर व त्यांच्या मित्रमंडळाचे कार्यकर्ते गोविंद तोर, राजा टाकळीचे सुनील आर्दड, हदगावचे मुन्ना पाटील, समर्थधामचे संस्थांचे जोशी महाराज, जवळा झुटाचे बाबासाहेब झुटे, डोंगरगावचे सरपंच भागवत फसाटे, उकडगावचे कैलास तौर, गोरख तौर आदींची उपस्थिती होती.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, कारेगाव रोड, Parbhani. Mobile 9921691008.
उद्या 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा रेल्वे स्टेशन इथं ध्वजारोहण, वंदना व अभिवादन करण्यात येणार आहे. यानिमित्त शहरातील वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी वाहतूक व्यवस्थेत पोलीस प्रशासनानं बदल केला आहे. सकाळी 7 वाजेपासून 10:30 वाजेपर्यंत वसमत रोडनं परभणी शहरात येणारी वाहनं खानापूर फाट्याच्या पलीकडे थांबून राहतील. पाथरी रोडनं येणारी वाहनं भाजी मार्केट इथं, तर जिंतूर रोडनं येणारी वाहनं विसावा चौकीच्या पलीकडं आणि गंगाखेडवरून येणारी वाहनं अनुसया टाकीसमोर थांबून राहतील. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरून बसस्थानकाकडून वसमत रोडकडे जाणारा रस्ता व वसमत रोडनं रेल्वे स्टेशन व बसस्थानकाकडे जाणारा रस्ता बंद करण्यात आला आहे. तर बसस्थानकासमोर वसमत रोडकडे जाणारी वाहनं अण्णाभाऊ साठे पुतळा, हाके मेडिकल, नीरज हॉटेल, नारायण चाळ, जुने RTO, कब्रस्तान मार्गे वसमत रोडनं जातील. तर वसमत रोडनं येणारी वाहनं छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून पुढे जातील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांच्या पार्किंगची व्यवस्था आंदोलन मैदानावर करण्यात आली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणी लोकसभा मतदारसंघातील बहुजन समाज पक्षाचे उमेदवार आलमगीर खान यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली असून शहरातल्या विविध भागात जाऊन ते मतदारांच्या गाठी भेटी घेत आहेत. यावेळी मतदारांकडून त्यांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येतं. आलमगीर खान हे विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत असून ते जनतेच्या समस्या जाणून घेत आहेत. यावेळी त्यांच्यासमवेत जाफर खान यांच्यासह बसपाचे पदाधिकारी उपस्थित होते.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
जिंतूर शहरापासून जवळच भुसाट टेकडी परिसरात गोसावी श्री संत हिरामनगिरी जागृत संस्था इथं एकदिवसीय 15वी यात्रा तमाम महाराष्ट्रातील गोसावी समाज बांधवांसह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. गोसावी समाजातील श्री संत हिरामनगिरी महाराज जागृत संस्थान असून श्री हिरामनगिरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त 13 एप्रिल रोजी एक दिवसीय यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त यश क्रीडा मंडळाच्या वतीनं राज्यस्तरीय वैयक्तिक व समूह नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. IMA हॉलच्या सभागृहात हा सांस्कृतिक कार्यक्रमास राज्यभरातून आलेल्या कलावंतांनी उदंड असा प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचं उद्घाटन जय भवानी महिला सुतगिरणीच्या अध्यक्षा डॉक्टर संप्रिया राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माजी नगरसेविका अंबिका डहाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनंदा लांडगे, सेवानिवृत्त पशुसंवर्धन अधिकारी किरण मानवतकर, प्राध्यापक ज्योती धुतमल, लता मानवतकर, स्वाती बेर्लेकर, डॉक्टर सुनील तुरुकमाने, डॉक्टर सिद्धार्थ मस्के, आयोजक गौतम भराडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Doctor Babasaheb Ambedkar यांच्या 133व्या जयंतीनिमित्त श्री शिवाजी महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित ग्रंथसंपदा तसंच वैचारिक साहित्याची विद्यार्थ्यांना ओळख व्हावी म्हणून ग्रंथोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. या ग्रंथोत्सवाचं उद्घाटन प्रभारी प्राचार्य डॉक्टर राजेश देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी चंद्रशेखर नकाते, गोविंद कदम, मखदूम मोहिउद्दीन, संतोष बोबडे, दीपक देशमुख, अशोक शिंदे, संतोष इंगळे आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वीप अंतर्गत आज गंगाखेड विधानसभा मतदारसंघात मतदान जनजागृतीसाठी गंगाखेड शहरातून सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीची सुरुवात सकाळी 7 वाजता उपविभागीय अधिकारी कार्यालयापासून करण्यात आली. पुढे दिलकश चौक, भगवती चौक, संत जनाबाई मंदिर, गोदावरी घाट, शनी मंदिर, अहिल्यादेवी होळकर चौक, डॉक्टर लाईन, भाग्यनगर, महाराणा प्रताप चौक, पोलीस स्टेशन या मार्गानं तहसील कार्यालयावर या यात्रेचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, तहसीलदार शेलार, मुख्याधिकारी जयवंत सोनवणे आदींसह अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
सक्षम महाराष्ट्र घडविण्यासाठी विद्यार्थ्यांनी आपल्या कुटुंबातील व्यक्तींसह नातेवाईक, शेजारी यांना लोकसभा निवडणुकीत पहिले मतदान करा आणि त्यानंतर बाकी काम करा असा हट्ट त्यांच्याकडे धरावा. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी मतदार दूत म्हणून जनजागृती करून विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय कर्तव्याशी एकनिष्ठ राहावं असं आवाहन उपप्राचार्य विजय घोडके यांनी केलं. ज्ञानोपासक वरिष्ठ महाविद्यालयात 11वीच्या विद्यार्थ्यांसाठी मतदार दूत म्हणून स्वीपच्या वतीनं आज जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
आगामी काळातील सण आणि उत्सव एकोपा जपत शांतता व सुव्यवस्थेत पार पाडावेत. त्याचबरोबर लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव असलेल्या मतदान प्रक्रियेत सर्व मतदारांनी हक्क बजावावा, समाज माध्यमावर वावरताना सामाजिक भान जपावं असं आवाहन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केलं आहे. पूर्णा येथील पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी तहसीलदार माधव बोथीकर, उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, मुख्याधिकारी मुंतजीब खान, भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, उत्तमराव कदम, भदंत बोधिधम्मा, मौलाना शमीम अहमद रिजवी, भदंत पय्यावंश, प्रकाश कांबळे, हर्षवर्धन गायकवाड, दादाराव पंडित आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातल्या धर्मापुरी व झरी येथील जिल्हा परिषद प्रशालांमध्ये स्वीप पथकातील लोककवी कारा चव्हाण, शाहीर शिवाजी कांबळे, सुधाकर गायकवाड, लकी गारकर, गंगाधर परसोडे, वैभव पुजारी, प्राध्यापक राहुल आपशेट्टी या स्वीपच्या पथकानं भेट दिली. येथील मतदारांची मनस्थिती, परिस्थिती जाणून घेतली व गावातील मतदारांची चौकाचौकात व जिल्हा परिषद प्रशाला धर्मापुरी आणि जिल्हा परिषद माध्यमिक प्रशाला झरी इथं पथनाट्य सादर करण्यात आलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
खासदार फौजिया खान यांच्या निवासस्थानी ईद मिलन कार्यक्रम नुकताच संपन्न झाला आहे. यावेळी शहरातील सर्व राजकीय पक्षाचे प्रमुख, डॉक्टर, वकील, पत्रकार, इंजिनियर व सर्वसामान्य नागरिक उपस्थित होते. ईद मिलन निमित्त खासदार डॉक्टर फौजिया खान तसंच तहसीन अहमद खान, अली अहमद खान यांनी सर्वांना ईद निमित्त शुभेच्छा दिल्या.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
10 आणि 11 एप्रिल रोजी झालेल्या अवकाळी पावसानं गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर येथील शिवारात अनिरुद्ध जाधव व इतर शेतकऱ्यांच्या शेतातील कापूस, ज्वारी, उन्हाळी तीळ व जनावरांचा चारा या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करून पंचनामे करावेत व त्यांना मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.